नमस्कार, माझ्या सगळ्या कामगारांना माझा मनोज Marathi manojचा नमस्कार. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. या 15 ते 20 तारखेपर्यंत ही ऑनलाईन प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे. मित्रांनो, आपले BJPचे जे मंत्री आहे, नवीन कामगार मंत्री आकाशसाहेब फुंडकर यांना आपण निवेदन दिलेलं आहे कामगार संघटनांनी, त्याच्यामुळं कुठंतरी यश मिळत आहे. मित्रांनो, आकाश फुंडकरने असे आश्वासन दिलेले आहे की आपण या महिन्यामध्ये लवकरात लवकर बैठक घेऊन सने या महिन्यामध्ये आपण हे ऑनलाईन पोर्टल सगळीकडे ऑनलाईन सुरू करण्यात यावी याबद्दलचे आपण निर्देश देणार आहोत, असं स्वतः आकाशसाहेब फुंडकर यांनी म्हटलेलं आहे. तर या महिन्यामध्ये 15 ते 20 तारखेच्या नंतर हे ऑनलाईन प्रक्रिया सगळीकडे सुरू करण्यात येत आहे. आता मित्रांनो, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आता तुम्हाला घरूनच आता ऑनलाईन कामं तुम्हाला करता येईल. तुमचा स्कॉलरशिप असो या नोंदणी असो की नूतनीकरण असो की कोणताही क्लेम असो, तुम्हाला आता घरून करता येईल. आता कसं झालं मित्रांनो, तालुका सेतूवर जो काम सुरू आहे ते मजुरी पाडून लोकं तिथं जातात, उभे राहतात, दिवसभर उभे राहतात, नंबर लागत नाही, घरी परत येतात. आता मित्रांनो, कोणाला 1000 रुपये रोज असते, कोणाला 500 रुपये रोज असते. हे पूर्ण रोजंदारी पाडून तिथं दिवस दिवसभर उभे राहतात. दुरून दुरून लोकं ॲटो करून, गाड्या करून तालुका सेतूवर येतात आणि तिथून ते परत जातात. त्याची नोंदणी होत नाही, परत दुसऱ्या दिवशी येतात ते. तर मित्रांनो, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, या पूर्ण परिस्थितीमधून बाहेर निघायसाठी आपले जे कामगार संघटनांनी खूप सारे निदर्शने केले, खूप सारे मोर्चे काढले. आपल्या मुंबईमध्ये आपल्या हायकोर्टात आपली केस टाकलेली आहे. पुण्यामध्ये निदर्शन केले, मोर्चे काढले, नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन होतं त्यावेळेस. त्याच्यानंतर आपल्या संघटनाला कुठंतरी काहीतरी फायदा झाला, त्याच्यामुळं आपल्या कामगारांना थोडं फायदा होत आहे. ऑनलाईन प्रक्रिया सगळीकडं सुरू करण्यात येत आहे. तर मित्रांनो, या चळवळीमध्ये कोणाकोणा भाग घेतला आणि ह्या व्हिडिओबद्दल तर मी सगळं सविस्तर तुम्हाला आता पुढं पण सांगणार आहे. मुंबई मंत्रालय येथील दालनात कामगार मंत्री आकाशसाहेब फुंडकर यांची कामगार संघटना यांच्यासोबत बैठक झाली होती. या बैठकीमध्ये कामगार मंत्री यांच्या निदर्शनात आणून दिले असता बांधकाम साईट सुरू करण्यात यावी, प्रलंबित कामे सुरू करण्यात यावे, बांधकामगारांना होणारा त्रास हे सुद्धा लक्षात आणून दिले. त्या सर्व मागण्या कामगार मंत्री आकाशसाहेब फुंडकर यांच्या लक्षात आणून दिले. यावेळेस आकाशसाहेब फुंडकर यांनी आश्वासन दिले की सगळे कामे आम्ही होणाऱ्या बैठकीत सुरू करण्यात येईल, असं कामगार प्रदेश अध्यक्ष हरिभाऊ चव्हाण यांनी दिली. यावेळेस अनेक जण या बैठकीत उपस्थित होते. ठीक आहे.